नमस्कार, स्वागत आहे तुमचं टेस्टी चव विथ कवितामध्ये. तर आज आपण बनवणार आहोत सोप्या आणि साध्या पद्धतीने एकदम झणझणीत व चमचमीत अशी भरली वांगी. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. तर पहिल्यांदा आपण वाटण तयार करूया. तर या ठिकाणी एक चमचा जिरे, थोडे सुके खोबरे, आले, लसूण, भाजून घेतलेले शेंगदाणे आणि थोडी कोथिंबीर. आता हे सर्व आपल्याला मिक्सरला वाटण करायचं आहे. पाणी न घालता वाटण करायचे. तर बघू शकता अशा प्रकारे आपल्याला वाटण करायचं आहे. तर एका पॅनमध्ये मी अर्धा चमचा तेल घालून घेतलेले आहे. त्यामध्ये अर्धा चमचा जिरे, थोडी हिंग आणि बारीक चिरलेला कांदा. आता हे सर्व आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो. आता कांदा आणि टोमॅटो आपल्याला चांगला मऊ होईपर्यंत तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. तर कांदा आणि टोमॅटो चांगले तेलामध्ये मऊ झालेला आहे. त्यामध्ये वाटण केलेला मसाला, लाल तिखट, अर्धा चमचा हळद आणि एक चमचा गरम मसाला यामध्ये टाकून घ्यायचा आहे. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. तर मसाला थोडा करपू नये म्हणून आपल्याला थोडं एक दोन चमचा आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे आणि सर्व हे मिक्स करून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ. आता गॅस आपल्याला बंद करून घ्यायचा आहे आणि हे थंड होण्यासाठी ठेवायचं आहे.
तर या ठिकाणी मी चार वांगी घेतलेली आहेत. वांगी जास्त मोठीही नाहीत आणि जास्त लहानही नाही आहेत, तर मध्यम आकाराची मी वांगी घेतलेली आहेत. तर आपल्याला आता वांगी कट करून घ्यायची आहेत. तर वांग्यांना मधोमध कट करून घ्यायचा आहे. आपल्याला यामध्ये मसाला भरायचा आहे आणि वांगी काळी पडू नयेत म्हणून मिठा एक चमचा मीठ टाकून आपल्याला त्यामध्ये ठेवायचे आहेत वांगी. तर वांगी माझी सर्व कट करून झालेली आहेत. तर या ठिकाणी आपला मसालाही आता थंड झालेला आहे, तो आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि वरून थोडी आपण कोथिंबीर घालूया. आता परत एकदा सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. तर आपण वांग्यामध्ये हा मसाला भरून घ्यायचा आहे. जास्त दाबून मसाला भरायचा आहे, म्हणजे बाहेर येणार नाही मसाला त्यातून. तर व्हिडिओमध्ये मी दाखवत आहे अशा प्रकारे आपल्याला मसाला भ-, भरून घ्यायचा आहे. तर मी सर्व वांगी आता भरून घेते. तर एका कढईमध्ये मी एक ते दोन चमचे तेल गरम केलेले आहे. तेल तुम्ही इथं कमी जास्त करू शकता. आता यामध्ये आपण वांगी टाकून घेऊया. आता ही तेलामध्ये आपल्याला एक मिनिटभर चांगलं फ्राय करायचे आहे. तर एक मिनिटभर आपण याला झाकून घेऊया. तर बघा, तर आता आपल्याला यामध्ये राहिलेला आपला मसाला तो यामध्ये ओतायचा आहे. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचे. आता ह्यामध्ये आपण गरम पाणी आपल्याला वापरायचं आहे. तर तुम्हाला कितपत पाणी हवे आहे त्यानुसार तुम्ही पाणी वाढवू शकता, पण गरम पाणी वापरा.
आता ला झाकण लावून आपल्याला एक दहा मिनिट आपल्याला वांगी चांगली शिजवून घ्यायची आहेत. तर दहा मिनिटानंतर तुम्ही बघू शकता वांगी आपली चांगली शिजलेली आहेत. तर आता एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर बघा किती झणझणीत आणि चमचमीत वांगी आपली भरली वांगी आपली तयार आहेत. एकदा नक्की ट्राय करून बघा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.